कल्याणवरून मोठी बातमी आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवरती नागरिकांचा मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चा आलेला आहे. प्रतिनिधी सुरेश काटे आहेत आपल्यासोबत, आपण थेट त्यांच्याकडून माहिती करू घेऊया. सुरेश, नेमकं काय माहिती आहे, सध्या काय परिस्थिती आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये? हा, नक्कीच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये आता सध्या मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चा पालिकेवरती आलेला आहे आणि हा मोर्चा जो आहे तो कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या विकास कामामध्ये अडथळा नसून ज जी महानगरपालिकेची जी कारवाई सध्या होत आहे त्या कारवाईला विरोध आहे. कारण की गेल्या पंधरा दिवसापूर्वी या महानगरपालिकेवर पालिकेने नेतोली परिसरामध्ये तोडक कारवाई मोठ्या प्रमाणामध्ये केली होती. त्यामध्ये जवळपास शेकडो हून अधिक नागरिकांचे घरं असतील, दुकानं असतील हे बाधित झाले होते. त्यानंतर पुन्हा नव्यानं पंधरा फुटापर्यंत जी कारवाई झाल्याच्या नंतर पुन्हा आता महापालिकेने चाळीस फुटावर पर्यंत ही कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. आणि ज्यावेळेस पंधरा फुटाची कारवाई झाली होती पुन्हा सहाय्यक आयुक्त आयुक्त आहे अतिरिक्त आयुक्त जे आहेत संजय घरत यांनी स्थानिक नागरिकांना आश्वासन दिलं होतं की स जे बांधकाम जे पाडलेलं जे आहे तेथील घरे वगैरे ते तुम्ही पुन्हा तिथे पंधरा फुटाच्या नंतर जी जी तोड तोडक कारवाई झाली त्यानंतर तुम्ही ते बांधू शकता. त्यानंतर नागरिकांनी तिथे पुन्हा एकदा बांधकाम सुरू केले होते आणि ते बांधकाम सुरू झाल्याच्या नंतर पुन्हा आता महापालिका त्या ठिकाणी तोडक कारवाई करणार आहे. त्यामुळे या तोडक कारवाईसाठी का कारवाई होऊ नये यासाठी नागरिकांनी त्या महापालिकेकडे पत्रव्यवहार केला होता, ई रवींद्रनांना पत्रव्यवहार केला होता, तरी देखील ई रवींद्रन यांनी या पत्राचं कुठल्या प्रकारचं उत्तर दिलं नाही. त्यामुळे नागरिकांनी इथे थेट मोर्चा काढलेला आहे आणि मोर्चा हा सर्वसामान्य नागरिकांचा मोर्चा असल्यामुळे कुठेतरी पोलीस आणि प्रशासन हताश झालेलं या ठिकाणी दिसून येत आहे येत आहे. धन्यवाद सुरेश या संपूर्ण माहितीबद्दल.